राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Sangli शहर जिल्हा भाजप मंडल अध्यक्ष निवडी संपन्न. रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सांगली शहर जिल्हा मंडल अध्यक्षांच्या नेमणुका जाहीर करण्यात आल्या. मंडलाध्यक्ष निवड करताना पक्ष नियमानुसार प्रत्येक मंडलामध्ये एक निवडणूक अधिकारी नेमून मंडलातील सतरा प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडून तीन इच्छुक नावे बंद पॅकेटमध्ये घेण्यात आली. ही सर्व नावे प्रदेश कार्यालयाला पाठवण्यात आली आणि ज्या नावाला सगळ्यात जास्त पसंती होती अशा नावांची मंडलाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. सांगली शहर जिल्ह्यामध्ये संघटन पर्व कार्यक्रमांतर्गत प्राथमिक सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर करण्यात आली. त्यानंतर जवळपास पंधराशे सक्रिय सभासदांनी नोंदणी करून सहाशे बावीस बूथ कमिट्या तयार करण्यात आल्या. या कमिटीमध्ये बारा सदस्य असून तीन महिला, दोन एस सी व एक एस सी एस टी सदस्य अशी रचना आहे. बूथ कमिटीची निवड झाल्यानंतर लोकशाही पद्धतीने बूथ अध्यक्ष निवडी करण्यात आल्या. आज सांगली शहर जिल्ह्यातील सांगली पाच आणि मिरज चार अशा नऊ मंडलाध्यक्षांची निवडी करण्यात आल्या. सांगली विधानसभेतील नवनियुक्त पाच मंडलाध्यक्ष नावे: सांगली पश्चिम मंडल रवींद्र विजय वादवणे, सांगली उत्तर मंडल अमित विजय देसाई, सांगली मध्य मंडल राहुल लक्ष्मण नवलाई, कुपवाड पूर्व मंडल कृष्णा भीमराव राठोड, सांगली ग्रामीण मंडल संतोष विठ्ठल सलगर. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीनराजे शिंदे, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, पृथ्वीराज भैया पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व नूतन मंडलाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक निरीक्षक म्हणून मोहन वाटवे, महेश दह्यारी व धनंजय कुलकर्णी यांनी काम बघितले. यावेळी सरचिटणीस विश्वजित पाटील, प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर, कोषाध्यक्ष धनेश कातळगे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, ओबीसी मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संगीताताई खोत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य पांडुरंग कोरे, सिद्धार्थदादा गाडगीळ, माधुरी वसगडेकर, स्मिता पवार तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नवनिर्वाचित अध्यक्ष उपस्थित होते.